हे बघा, हे बघा, हे आहे हे आहे भाग भाग एक चौ चौथीचं पुस्तक. यामध्ये दिलेलं आहे शिवछत्रपतींचं हे चित्र आणि हे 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 आहे भारताचा सामायिक
सांस्कृतिक
संस्कृत वारसा, शिवकल्याण कल्याण राजा.
हं.
हे बघा, हे आहे शिव कल्याण राजा.
हं.
हे आहे त्यांचं तलवार तलवार आणि ढाल, ढाल तलवार आहे यांची ही.
आणि ढाल, ढाल तलवार. लक्ष आहे सगळ्यांचं? हं. चल आता यांना एका एकाला असं कर. पहिला वर्ग निघा बाहेर, निघा. हां, आता समोरचे चौथा वर्ग तुम्ही इथेच उभे राहा. हं. या तिसरा वर्ग या,
हे बघा पहिला वर्ग. हे बघा, हे आहे पूर्ण आपलं, हे आहे आपल्या महाराष्ट्राचं शिवाजी महाराजांचा हा किल्ला आहे. इ- इथे सैनिक आहे, इथे पण सैनिक आहे आणि हे शिवाजी महाराज घोड्यावरती बसून चाललेले आहेत युद्धाला आणि त्यांचे सैनिक मागून येत आहेत. हे बघा, आणि यामध्ये
तुम्ही इकडून या बेटा.
आणि यामध्ये शिवाजी महाराजांचे जीवनापासून ते
ये रोहन. जन्मापासून
जन्मापासून ते मृत्यूपर्यंत यामध्ये त्यांचे त्यांच्याविषयी माहिती लिहिलेली आहे.
मृत्यूपर्यंत
हे आहे
कविता.
हे आहे कविता असील अशी असशील शिवाजी जिथे,
जिथे कवीचं नाव पण लिहिलं आहे बघा बरं, वाचा बरं.
दीपा काक माननीय दीपा काकडे,
<laughs> माननीय म्हणायची गरज नाही, दीपा काकडे.
दीपा काकडे.
हं.
आणि ते खाली डिझाईन पण काढलेली आहे. आणि
पुढे चला, पुढे चला. ती रिसिप्ट आहे.
आणि ही आहे आग्रा आग्रा
आग्र्याच्या किल्ल्यात
आग्र्याच्या किल्ल्यात.
आग्र्याच्या किल्ल्यात.
क या के या कवी या कवी कविताचे कवी आहे कुसुमाग्रज.
कुसुमाग्रज.
हे बघा,
भाग एक.
आणि हे आहे भाग एक,
शिवाजी.
शिवसूर्याचा उदय उदय. आणि इकडे भाग भाग
हे तुम्हाला एक एक वाचायचं आहे. हां, प्रत्येक भाग तुम्हाला वाचायचा आहे बेटा.
हो मॅम.
आणि हे सगळे जे हे आहेत लिहिलेले आहेत, कोणी लिहिले आहे बघा बरं, नाव वाचा.
शिवाजी. ॲडव्होकेट
ॲडव्होकेट पाटील
योगेश पाटील.
योगेश पाटील.
कुठे राहणार आहेत ते? मलकापूर.
मलकापूर जी बुलढाणा.
जी म्हणजे जिल्हा.
मलकापूर बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. हं.
हे आता आखरीचे आहे.
शेवटचा भाग.
आणि हा भाग शंभरावा आहे आणि हे ह्या भागाचं नाव आहे जगदंब जगदंब कान्हे भाई.
हं. शंभरावा.
याला जगदंब जगदंब का म्हणले म्हणालेले आहे? कारण की जेव्हा शिवाजी महाराजांची मृत्यू होत होती तेव्हा त्यांनी जगदंब जगदंब म्हणून त्यांचं प्राण सोडले होते.
प्राण सोडले. छान. आवडला का तुम्हाला प्रोजेक्ट? अशा पद्धतीचे प्रोजेक्ट तुम्हाला सुद्धा करायचे आहे आणि समजावून सादरीकरण करायचं आहे. चला, व्हेरी गुड.
मॅम, मी एवढीच मोठी बनवू शकते.